उल्हासनगरात छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली दरवर्षी शिवज्योत मित्रमंडळ आणि शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवज्योत दौडचं आयोजन करण्यात येतं यावर्षी देखील शिवजयंतीनिमित्त शिवज्योत दौड आयोजित करण्यात आली होती यामध्ये किल्ले कांगोरीपासून पासून ही शिवज्योत उल्हासनगरमध्ये दाखल झाली सकाळी पालेगाव चौकातून या शिवज्योत दौडचं भव्य मिरवणुकीत रूपांतर झालं त्यानंतर पाडा मार्गे उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या आरतीने शिवज्योत दौडची सांगता झाली या शिवज्योत दौडमध्ये सव्वीस मार्चपासून पस्तीस ते चाळीस शिवभक्त धावत होते शिवजयंतीच्या दिवशी ही शिवज्योत उल्हासनगरमध्ये दाखल झाले तर तरुण पिढीपर्यंत शिवरायांचे विचार या शिवज्योत दौडच्या माध्यमातून पोहोचवले जात असल्याचे समाजसेवक ज्ञानेश्वर करवंदे यांनी आयोजकाचे आभार मानले तर सध्याच्या रणरणत्या उन्हात शिवज्योत घेऊन हे सर्व शिवभक्त उल्हासनगर शहरात दाखल झाले त्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढेही त्यांनी अशाच प्रकारे कार्य करत राहावं अशी अपेक्षा स्थानिक नागरिक शांताराम ढोकळे यांनी व्यक्त केली यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर करमंदे गायकवाडपाडा शाखा प्रमुख गणेश चौकुले शिवज्योत संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथी प्रमाणे सर्व शिवभक्त साजरे करत असतात त्याचाच एक भाग म्हणून शिवप्रतिष्ठान आणि शिवज्योत मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षी प्रमाणे या ठिकाणी या स्थितीनुसार येणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं गड कांगुरी, कांगुरी गड़, गड़ या ठिकाणाहून उल्हासनगर पर्यंत शिवज्योत दौडचं आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उल्हासनगर वरून गड रायगड या ठिकाणी आपले सर्व शिवभक्त या दौड दौडमध्ये सहभागी झाले आणि ती दौड येत असताना सकाळी पालेगाव या ठिका या ठिकाणी येऊन सर्व ग्रामस्थांनी या ज्योतचं आणि सर्व शिवभक्तांचं स्वागत केलं सन्मान सत्कार होऊन त्यानंतर या ठिकाणी मालेगाव ते गायकवाडपाडा शिवसेना शाखा यापर्यंत इथपर्यंत रॅली स्वरूपात मिरवणुकीचं या ठिकाणी रूपांतर झालं आणि तिथून दौड जशी आपली कांगुरे गडाहून चालत आली होती त्याचप्रमाणे शिवसेने शाखा छत्रपती शिवाजी चौक उक्ती नंबर या ठिकाणी येऊन या ठिकाणी समाप्ती झालेली आहे आणि या ठिकाणी हे हा उत्सव साजरा करत असताना तमाम तमाम शिवभक्तांचं आणि मराठी वासियांच देशवासियांचं या ठिकाणी आज असल्या कारणाने या ठिकाणी आज जल्लोष आणि शिवजयंती आपल्या देशात नव्हे तर जगामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस देशामध्ये साजरी केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा शिवजयंती उत्सव शिवजोत्सवचं आयोजन केलं दोन्ही मंडळाच्या अध्यक्षांना आणि सर्व सहभागी झालेल्या ना, ना, या सर्व तरुण युवकांना शिवभक्तांना या ठिकाणी पुढील वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देतो त्यांचा धन्यवाद करतो की आपण महाराजांचे विचार या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि इथून पुढे आणि अशी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देतो त्यांचा धन्यवाद म्हणतो जय हिंद जय महाराष्ट्र दरवर्षीप्रमाणे आमच्या गायपाड फाडा विभागातून शिवछत्रपतींच्या पावन किल्ल्यांवरून प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गर गड किल्ल्यावरून आमच्या विभागातील सर्व मुलं अनवानी पायाने एवढ्या रंधनच्या मुन्हात शिवज्योत घेऊन येत असतात त्यांनी रायगड पुरंदर किल्ले तोरा सिंहगड येथून याच्या अगोदरी ज्योत आणलेले आहे आणि यावर्षी त्यांनी किल्ले कांगोरीगड व मंगळगड तालुका महाड जिल्हा रायगड येथून यावर्षी ते शिवज्योत घेऊन आलेले आहेत आणि दरवर्षी या मंडळांमध्ये नवीन नवीन मुलं सहभागी होत असतात आणि एक छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रेरणा घेऊन ते दरवर्षी ऊर्जेने कार्य करत असतात ते हे जे दोघंही मंडळ आहे शिवछत्रपती शिवप्रतिष्ठान आणि शिवज्योत मित्रमंडळ हे दरवर्षी नुसतंही शिवज्योत आणत नसून ते रक्तदान शिबिर किंवा इतरही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी घेत असतात आणि त्यांनी दरवर्षी असेच उतरत तर असेच कार्यक्रम करत राहो आणि येणाऱ्या नवीन पिढीला एक प्रेरणा देत राहो अशी मी शिवछत्रपती चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा हा उत्सव असाच उत्तरोत्तर वाढत राहू आमचा हा आता गायकवाडपाड्या पुरता हा उत्सव राहिलेला नसून हा दौडचा हा संपूर्ण मलंगड विभाग असू द्या आमचा पाडा विभाग असू दे उल्हासनगर मध्ये एक यांनी नाव केलेलं आहे आणि यांनी या नावाचा अजून उत्तरोत्तर आपल्या नावाप्रमाणे कार्य करत राहो अशी शिव चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी भव्य पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र अभिलाष टावरे पीव्ही न्यूज উল্লাসনগর